नमस्कार, मी Manisha Ingale Joshi. तुम्ही पाहत आहात एम न्यूज. नेताजी सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट गणेशोत्सव एक ऐतिहासिक उद्घाटन आणि प्रेरणादायी वारसा. गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्रातील एक अतुलनीय सण आणि यंदाच्या नेताजी सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट गणेशोत्सव 2024च्या उद्घाटन सोहळ्याच्या उत्सवात एक अनोखी छाप पडली आहे. या वर्षीच्या कार्यक्रमाची खासियत म्हणजे रामायणातील लक्ष्मण मूर्छित झाल्यावर हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला या प्रसंगाचे भव्य देखाव्याचं आयोजन. कार्यक्रमाचं उद्घाटन परम आदरणीय हरिभक्त परायण श्री भास्करगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी खासदार निलेश लंके, जिल्हाप्रमुख श्री शशिकांत गाढे तसेच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेषतः शशिकला भाभी, अनिल भैया राठोड यांची प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला शोभा आणणारी ठरली. गणेशोत्सवातील कार्यक्रमात अनिल भैया राठोड यांच्या स्मृती आणि त्यांचा वारसा यांची प्रकर्षानं आठवण करून दिली गेली. अनिल भैया राठोड यांनी आपल्या धडाडीच्या कार्यानं हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. त्यांनी समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन एक शक्तिशाली संघटना उभारली आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्यांना दिशा दिली. त्यांच्या नेतृत्वानं हिंदू धर्माच्या रक्षणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलं. अनिल भैया राठोड यांच्या दूरदृष्टीमुळे त्यांचे नेतृत्व अद्वितीय ठरले आणि आजही त्यांची अनुपस्थिती जाणवत असली तरी त्यांचा वारसा पुढे नेण्याचं कार्य त्यांचे सुपुत्र विक्रम राठोड आणि त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं चालवत आहेत. आमदार अनिल भैया राठोड यांच्यासारखं नेतृत्व पुन्हा होणे नाही असं म्हणताना त्यांच्या कार्यानं सतत नवीन पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. त्यांच्या संकल्पनेतील समाजसेवा, एकजूट आणि निस्वार्थ समर्पणाचं कार्य हे मंडळ आज पुढे नेत आहे. या कार्यक्रमात शिवसेनेच्या सर्व अंगीकृत आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन अनिल भैया राठोड यांचे विचार आणि ध्येय पुढे नेण्याची प्रतिज्ञा केली. त्यांचे कार्य फक्त आजच नव्हे तर अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी राहील. विक्रम राठोड यांच्या नेतृत्वाखाली हा वारसा जोमानं पुढे नेण्यात येत आहे. कार्यक्रमाच्या सोहळ्यास सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या उत्साहामुळे गणेशोत्सवाची शोभा अधिकच वाढली. नेहमीप्रमाणे शिवसैनिकांनी आपल्या विचारांद्वारे समाजात एकजूट आणि समर्पणाची भावना निर्माण करण्याचा संदेश दिला. नेताजी सुभाष तरुण मंडळ ट्रस्टनं गणेशोत्सवाच्या निमित्तानं एक ऐतिहासिक पर्व उभारलाय, ज्यामध्ये अनिल भैया राठोड यांचे विचार, त्यांचा वारसा आणि विक्रम राठोड यांच्या नेतृत्वानं मंडळाचे भविष्य उज्ज्वल दिसत आहे. हा उत्सव समाजात सकारात्मकता, परिवर्तनाचे बीजारोपण करत पुढे जातोय आणि अनिल भैया राठोड यांचा वारसा या उत्सवाच्या माध्यमातून नेहमीच जिवंत राहील. एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.